संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील खंदरमाळवाडी गावचे आराध्य दैवत खंद्रेश्वर महाराजांचे सेवेकरी योगी बुधनाथ महाराज यांचे आज बुधवार दिनांक 26 मार्च रोजी सकाळी 6:30 वाजता देहावसान झाले. योगी बुधनाथ महाराज हे गेल्या 18 ते 20 वर्षापासून खंद्रेश्वर महाराजांची सेवा करत होते. त्याचबरोबर त्यांच्या माध्यमातून देवस्थान परिसर सुशोभीकरणासह अनेक विकास कामे देखील झाले आहेत. बाबांचे देहावसान झाल्याची माहिती समजताच परिसरातून बाबांच्या दर्शनासाठी भाविक मोठ्या संख्येने जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तसेच अनेक साधू संत महंत यांच्या उपस्थितीत बाबांचा समाधी सोहळा आजच सायंकाळी 5 वाजता खंद्रेश्वर देवस्थान येथे पार पडेल, अशी माहिती नांदूर खंदरमाळ सोसायटीचे चेअरमन प्रमोद लेंडे यांनी दिली आहे.
आज सकाळी 6:30 वाजता अतिशय दुःखद अशी घटना घडली. यामध्ये आमच्या खंद्रेश्वर देवस्थानचे गेली 18 ते 20 वर्षे ज्यांनी सेवा केली असे आमचं सर्वांचं आराध्य दैवत योगी बुद्धनाथजी महाराज यांचं प्रदीर्घ अशा आजारानं सकाळी 6:30 वाजता निधन झालं आणि त्यांच्या निधनानं आमच्या संपूर्ण खंदरमाळ गावावरती आणि सर्व पंचक्रोशीवरती शोककळा पसरलेली आहे. कारण बाबांनी गेली 18 ते 20 वर्षे अथक अशी सेवा या भगवान शंकराच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या खंद्रेश्वर मंदिराची केलेली आहे आणि बाबांनी या ज्या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी अतिशय कष्ट बाबांनी केले. यामध्ये बाबांनी विविध मार्गातून वेगवेगळ्या प्रकारे निधी जमवला. त्यामध्ये खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब असतील, दुर्गाराव पिचड साहेब असतील, वैभवराव पिचड असतील, त्याचबरोबर अजयभाऊ फटांगरे असतील आणि आत्ताचे आमदार किरणजी लहामटे साहेब असतील, या सर्वांच्या माध्यमातून बाबांनी निधी जमवण्याचं काम केलं. गावाचंही या ठिकाणी भरपूर असं योगदान या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आहे. आणि आज या बाबांचा समाधी सोहळा ठीक 4 वाजता या ठिकाणी आयोजित केलेला आहे. यामध्ये ज्योलानाथजी महाराज असतील, योगी पुरणनाथजी महाराज असतील, नरेश सेवादार आणि आपल्या वरवंडीचे दत्तगिरी महाराज असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हा समाधी सोहळा 4 वाजता होणार आहे. आणि दिनांक शुक्रवार दिनांक 28/3/2025 रोजी बाबांचा तिसरा दिवस या ठिकाणी हा सोहळा होणार आहे. यामध्ये होमहवन सकाळी 9 ते 11 आणि 11च्या नंतर भंडारा म्हणजे भोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी बाबांच्या अंत्यदर्शनासाठी सर्व पंचक्रोशीतील सर्व भाविकांना या ठिकाणी मी विनम्र आवाहन करतो की आज 4 वाजेपर्यंत बाबा या ठिकाणी बाबांचं देह या ठिकाणी अंत्यविधीसाठी आहे. तदनंतर 5 वाजता समाधी सोहळा सर्वांच्या उपस्थित या ठिकाणी संपन्न होणार आहे. मी सर्वांना ग्रामस्थांच्या, खंदरमाळ ग्रामस्थांच्या वतीनं मी विनंती करतो की या समाधी सोहळ्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन करतो.